माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
धावत्या खासगी बसने अचानक पेट घेतल्याची घटना solapur महामार्गावरील हडपसर परिसरात शुक्रवारी दिनांक नऊ रोजी सकाळी घडली. सुदैवाने या घटनेमध्ये बसमधील प्रवासी आणि वाहनचालक सुखरूप बचावले. हडपसर येथील कदमबाग वस्तीलगत सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास पुण्याहून solapur च्या दिशेने जाणाऱ्या एका खासगी बसला अचानक आग लागली. बस चालकाच्या प्रसंगावर राखत बस थांबवली. त्यानंतर सर्व प्रवासी बसमधून खाली उतरले. या घटनेची अग्निशामक दलाच्या नियंत्रण कक्षात माहिती मिळताच तातडीने हडपसर आणि पी एम आर डी येथून अग्निशामक बंब रवाना झाले. खासगी बसने मोठ्या प्रमाणात पेट घेतला होता. त्यावेळी जवानांनी बसमध्ये कोणी आहे का याची खात्री करून पाण्याचा मारा करत सुमारे वीस मिनिटांमध्ये आग आटोक्यात आणली. या घटनेत कोणी जखमी झाले नसून बसमधील चौदा प्रवासी व वाहन चालक सुरक्षित आहेत. आगीमध्ये बस पूर्ण जळाल्याने प्रवाशांचे सामान आणि डिक्कीमधील एक दुचाकी जळून खाक झाले आहे. आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन अधिकारी प्रमोद सोनवणे, वाहनचालक नारायण जगताप, जवान बाबा चव्हाण, अनिकेत तारू, अविनाश ढाकणे, रामदास लाड तसेच जवान लक्ष्मण मिसाळ, आकाश राठोड, सूरज इंगवले, संकेत कुमार यांनी प्रयत्न केले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.